माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. श्रावण जागर. श्रावण महिन्यामध्ये कोणतीही कहाणी ऐकण्याआधी किंवा वाचण्याआधी आपण श्री गणेशाची कहाणी वाचतो. ती मी तुम्हाला सांगत आहे. नाव शशिकला पिंगळे, राहणार पुणे, माहेर नाशिक, सासर चाळीसगाव. श्री गणेशाची कहाणी. ऐका गणेशा तुमची कहाणी. निर्मळ वळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पैशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावे. 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे आणि 6चं सहकुटुंबी भोजन करावं. असा अल्पदान महापुण्य गणराज. मनी ध्याईजे मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्य सिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुप संपूर्ण. श्री गणेशाय नमः. धन्यवाद.